नमस्कार, Times Nine मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत माळशिरस तालुक्यातील कांचननगर खुडूस या गावी. या ठिकाणी अ, आयुष्यमान भारत योजनेच्या कार्डाचं अ, वितरण म्हणजे स सर्वसामान्यांना ते मिळवण्यासाठी काही अडचणी येऊ नये यासाठी अ, या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अ, विशेष समाज कल्याण परिषद आणि सागर भैया दोलतडे यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर चला पाहूया अ, नक्की काय आहे, अ, नियोजन कसं आहे. चला तर या ठिकाणी आपण पाहू शकतो ग्रामीण भागातील लोकांचा या ठिकाणी प्रतिसाद चांगला मिळतोय. या ठिकाणी एक मावशी आहेत, आपण त्यांना विचारूया त्या अ, कशासाठी आलेत. मावशी, काय नाव?
कांता जालिंदर भोसले.
इथलेच का?
इथलेच.
कशासाठी आला तिथे?
कार्ड काढायसाठी.
कशाचं कार्ड आहे?
आश
आयुष्यमान भारत कार्ड.
आ- आयुष्यमान का भारत कार्ड.
मग त्याचा काय काय फायदा काय आहे त्याचा?
पाच लाखापर्यंत काय झालं तरी पण मोफत आहे.
दवाखान्याचा खर्च पाच लाखापर्यंत झाला तर मोफत आहे.
हो.
कुणी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय?
अं, काय काय त्यांचं नाव आहे? सागर भैया दोलतडे यांच्याकडून.
बर, काय सांगितलं त्यांनी?
ते हो, चांगलं काम करतात.
चांगलं काम करतात का ते? म्हणजे तुमचा ताप वाचला की जायचा इकडं तिकडं फिरायचा, घरी बसला भेटलं ना?
हो, हो. हो.
चांगलं काम करतात का?
चांगलं काम करतात.
भारत योजनेचा कार्यक्रम आमच्या कुडूस कांचननगर गावात एक सामान्याचा मुलगा सागर भैया दोलतडे याने गोरगरीब नंदेवाले वैदू समाज बा तर गरीब माणसाला पंचायत तहसीलला जाऊन हेलपाटे करण्यापेक्षा ते भैयाने तीस डिसेंबरला शेवटच्या दिवशी काय बऱ्याच लोकांची कार्डे काय म- दिली नाही, ती येरझाऱ्या घालायचं जायचं, त्यांनी म्हणायचं ही नाही ती नाही, त्यासाठी भैयाने स्वतः इथंच कॅम्प घेतला आणि गोरगरिबाच्या कल्याणासाठी त्यांनी चांगली योजना राबवली.
माझं नाव रामचंद्र व्यंकू वाघमोडे, विजोरी. आज अ, सागर आमचे मित्र सागरभैया दोलतडे यांनी या ठिकाणी कलामुकुट निवासस्थानी त्यांनी गोरगरिबासाठी केंद्र सरकारचे जे आहेत अ, आयुष्यमान भारत कार्ड हे गोरगरिबांना पाच लाखापर्यंत उपचारासाठी हे कार्ड अ, भारत सरकार अ, भारत सरकारकडून देण्यात येत आहे. पण अ, गोरगरिबांचं प्रत्येक ठिकाणी जाणं येणं त्यांना परवडत नाही. परंतु आमचे मित्र सागरभाई यांनी त्यांच्या कलामुकुट निवासस्थानी हा शिबिर घेऊन गोरगरिबांचे काम चांगलं करीत आहेत आणि सा ह्या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण चांगलं आणि आमचे गावातील आसपास येथील सर्व गावातील मंडळी त्यांचा चांगला जे गोरगरीब आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने.
त्यांना पूर्णपणे त्यातील माहिती सांगून चांगल्या पद्धतीनं त्यांना महत्त्व पटवून देऊन या गोष्टी सगळं सागरभाई यांनी सांगून स्वतः या ठिकाणी ते उपस्थित राहून या लोकांना सगळ्यांना मार्गदर्शन करून गरिबी काय असते आणि आजारी पडल्यानंतर माणसांना किती त्रास होतो, परंतु आपल्याकडं काही गोष्टी असतात, काही गोष्टी नसतात, ते सगळं सागरभाई यांनी पटवून देऊन हा केंद्र सरकारचा जी पूर्ण उपक्रम आहे ते आयुष्यमान भारत कार्ड यामार्फत ते सर्वांना कार्ड काढून सर्वांना मदत करतात. आणि ते.
तर आपल्यासोबत या कार्यक्रमाचे आयोजक आणि अ, दिल्ली अल्पसंख्याक आयोगाचे सल्लागार समिती सचिव अ, सदस्य अ, सागर भैया दौलत दोलतडे आपल्यासोबत आहे. तर आपण त्यांना विचारूया या कार्यक्रमामागचा त्यांचा उद्देश किंवा त्यांची काय भावना आहे या कार्यक्रमाप्रती. भैया नमस्कार.
नमस्कार. हा खरं तर कार्यक्रम नाही म्हणता येणार, ही गोरगरीब लोकांची गरज आहे. पण अ, आता ज्यांच्या हातात सत्ता आहे ग्रामपंचायतीपासून पंचायत समिती आणि जिल्हा परिषदपर्यंत, त्या काही लोकांनी ही गोष्ट एवढ्या सिरियसली घेतली नाही. माझ्याबरोबर विशेष समाज कल्याण परिषदेचं पश्चिम महाराष्ट्राचं काम बघणारे माझे जे सचिव असतील अर्जुन इंगळे, श्रेयस काळे आमचे मित्र, यांनी आम्ही बसून एकदा आमच्या डोक्यामध्ये एक तीन चार दिवसापूर्वी संकल्पना आली की तीस तारीख शेवट आहे सरकारकडून, तर आपण त्या दिवशी एक आपल्या आपल्या वतीनं शिबिर लावूया. आम्ही त्याच्यासाठी रिक्षा एक दिवस पुकारायला लावली, दोन तीन ठिकाणी बॅनर लावले आणि बऱ्याच साऱ्या लोकांना शक्य होईल त्या लोकांना सांगितलं की तुम्ही तुमच्या जवळपासच्या सगळ्या लोकांना सांगा. माझ्या वडिलांनी अ, याच्यामध्ये मला सहकार्य केलं, माझ्या भावाने सहकार्य केलं, बाकीच्यांनी सहकार्य केलं. तर हे काय असा कार्यक्रम वगैरे याला म्हणता येणार नाही. ही गोरगरीब लोकांसाठी गरजेची गोष्ट आहे. ती गरज किंवा ती गोष्ट फक्त मी जाणली आणि म्हटलं की त्यांच्यासाठी एखादा असा उपक्रम आपण राबवू जेणेकरून नंतर हॉस्पिटलमध्ये आपण डॉक्टर लोकांना फोन करून बिल कमी करा म्हणण्यापेक्षा पाच लाखापर्यंतचा मोफत उपचार जर आयुष्यमान कार्डवरती मिळतोय तर मग ही गोष्ट एवढी सोपी असताना फक्त यांना माहीत नाही याच्याबद्दल.
सामान्य लोकांना खूप अ, अडचणी येतात किंवा रोजचा त्यांचा अनेक अडचणीतून हे सगळं करायचं म्हटल्यानंतर त्यांना ते जमत नाही.
हां, बरोबर.
ते तुम्ही अ, त्यांच्या म्हणजे अ, दारात त्यांच्यापर्यंत पोहोचून हे केलेलं आहे. अ, ह्या म्हणजे समस्या तुम्हाला जाणवल्या ना, क- कधी जाणवल्या की अ, हे करावं लागतं?
आता आम्ही गरिबीतूनच आलेलो आहे, आम्ही तरी कुठं लय श्रीमंत आहे तेव्हा. मध्यमवर्गीय कुटुंबातूनच आज पण आहे. आज पण वडील माझे किराणा दुकान चालवतात, आई आज पण बायकांबरोबर शेतात खुरपणाला जातात. माझ्या आईसोबत खुरपण करणारे कितीतरी बायका इथं बसल्यात की ते काय भोसले ताई आहेत. त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, हे काय स्टंट बिंड करायचं म्हणून नाही, हे सगळं आम्ही लहानपणापासून बघत आलोय. अगदी मगन साहेबांसमोर आम्ही लहानाचं मोठं झालोय, त्याच्यामुळं रामभाऊ असतील, त्यामुळं असं काय आपण खूप मोठं आहे आणि काय अशातला काहीच भाग नाही आहे. एवढंच की फक्त थोडंसं गाव सोडून किंवा जिल्हा सोडून, तालुका सोडून बाहेर गेल्यानंतर विचारांची त्रिज्या थोडी वाढली, जगदुनिया बघितली, काय असतं, काय नसतं किंवा काय करू शकतो आपण. आणि आपण आपला आपला प्रपंचाचा गाडा ओढत ओढत किंवा आपलं घरदार बघत, फॅमिली बघत बघत आपण लोकांसाठी या गोष्टी करू शकतो आणि त्या प्रत्येकानं मला वाटतं केल्या पाहिजेत. बऱ्याच वेळेस तुम्ही पैशानं मोठा असलं पाहिजे त्या गोष्टीसाठी असं मला कधीच वाटत नाही. तुमची करायची इच्छा असेल, प्रबळ इच्छाशक्ती असेल तर शंभर टक्के तुम्हाला मार्ग सापडत जातो. आणि माझं पहिल्यापासून
तुम्ही नक्कीच म्हणजे तरुणांसाठी हे प्रेरणादायकच काम आहे. तरुणांनी असे उपक्रम अ, राबवावेतच.
नाही नाही शंभर टक्के प्रत्येकाला जमेल तसं राबवायला पाहिजे. आणि मी तर म्हणतो सगळ्यांनी हेवेदावे विसरून एकमेकांनी खांद्याला खांदा लावून तरुण पोरांनी जर प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक पंचक्रोशीत गण असेल, गट असेल, एकत्र जर आला तर विकास व्हायला वेळ लागत नाही.
शंभर टक्के. तर अ, हे होते का या शिबिराचे आयोजक अ, सागर भैया दोलतोडे. कॅमेरा पर्सन समाधान गायकवाडसह मी अण्णा बनसोडे, Times Nine marathi, खुडूस, माळशिरस.